नाशिक शहर आणि ग्रामीण भागात पाऊस सक्रिय झाला असून शहर आणि परिसरास पावसाने चांगलेच झोडपले. तासाभरातच पावसाने सखल भागातील रस्त्यावर पाणी साचले होते. दरम्यान जिल्ह्यातील सर्वच धरणे काठोकाठ भरली असल्याने नाशिक शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणासह 9 धरणांमधून विसर्ग कायम आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून दुसरीकडे भाजीपाला विक्रेत्यांचेही मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान या पावसाने रामकुंड परिसरातील भाजी विक्रेते तसेच दुकानदारांचेही मोठे नुकसान झाले आहे.
माझं नाव सोनू विजय चौधरी. आम्ही भाजी बाजारात आहे. अतिवृष्टी पावसामुळं जे नुकसान झालं आमचं ते बघायसारखं होतं आणि काल अचानक जो पाऊस वाढला त्याच्याने आमचा भरपूर माल वाहून गेला, नुकसान झालं. बरेचसे वयस्कर माणसं पडले, लागलं आणि अचानक एवढी मोठी आपत्ती आली तर आम्हाला त्याला तोंड द्यावं लागलं आणि परत ही भविष्यात कधी विसरू नाही शकत असा पाऊस चालू झाला आणि या पावसामुळंच काल आमच्यावर असं अपघाती लोकांचे नुकसान झाले. म्हणून आम्हाला ते दुकानं बाजूला घ्यावं लागले, पटापट आवरावं लागलं. जेवढं सामान आलं तेवढं हातात घेतलं, बाकी सोडून दिलं.
माझं नाव छाया दिगंबर पवार. परत काल पाणी आलं ना, पूर आला गंगेला, तर वाहून गेला माल, सगळे नुकसान झाले आणि वादळी पण येते, त्याच्यामुळं खूप धोका आहे. अजून.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.